नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण OSWAL SOLARबद्दल माहिती घेणार आहे. मित्रांनो, तुमच्यासमोर व्हिडिओमध्ये दाखवत आहे SOLARचा पाच एच पीचा जो OSWALचा SOLAR आहे हा फिट करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या SOLARच्या पाट्या ज्या आहेत एकूण नऊ पाट्या या ठिकाणी OSWAL COMPANYने देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणी SOLARच्या पाट्या ह्या नऊ ज्या पाट्या आहेत ह्या फिट केल्या जातात. तर मित्रांनो, आपण यापुढे आता याचे स्ट्रक्चर कसे आहे हे बघणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही स्ट्रक्चर बघू शकता, चांगल्या प्रकारचे मजबूतीचे हे स्ट्रक्चर देण्यात आलेले आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता त्याला सपोर्ट म्हणून ही आडवी अशी दांडी देण्यात आलेली आहे. तसे मित्रांनो, प्रत्येक पाटी ही SOLARची पाटी जी आहे ही OSWALची देण्यात आलेली आहे. त्याच्यावरती नाव देखील तुम्ही बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही कंट्रोलर जे आहे हे पॉवर कंट्रोलर जे आहे हे OSWALचे COMPANYचेच आहे. या ठिकाणी वेगळ्या कोणत्याही COMPANYचे देण्यात आलेले नाही. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जे पाईप जे आहेत सपोर्ट हे चार असे उभ्या प्रकारे देण्यात आलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी जर बघितले तर तुम्ही SOLARची एक एक पाटी ही पूर्ण OSWAL COMPANYचीच आहे, कुठल्या प्रकारची COMPANYची देण्यात आलेले नाही. वेगळ्या काही मित्रांनो असे असते की काही कंपन्या ज्या आहेत ह्या इतर कंपनींच्या SOLARच्या प्लेट देत असतात, कंट्रोलर जे आहे हे देखील इतर COMPANYचे देत असतात. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही SOLARच्या पाट्या ज्या आहेत ह्या कशा प्रकारे फिटिंग करण्यात आलेल्या आहेत, ही फिटिंग अतिशय चांगली आणि योग्य रीतीने फिटिंग केलेले आहेत. कोणतेही कामचुकारपणा या ठिकाणी करण्यात आलेला नाही, योग्य रीतीने फिटिंग केलेले आहे आणि स्ट्रक्चर जे आहे हे चांगले मजबूत प्रकारचे देण्यात आलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाच एच पीचा SOLAR जो आहे हा बघत आहे. या स्ट्रक्चर जे आहे हे पाच एच पीचे SOLARचे फिटिंगचे स्ट्रक्चर आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी फिटिंग जी आहे ही मला चांगल्या प्रकारची वाटली आणि COMPANY जी आहे ही चांगली COMPANY आहे, OSWAL COMPANYच्या चांगली COMPANY आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी शेतकरी मित्रांनी ह्या COMPANYची निवड करावी. प्रत्येक COMPANY ही चांगलीच असते, कोणत्याही COMPANYला वाईट समजण्याचा प्रयत्न करू नका. पण मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये मी माहिती जी आहे ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की कशाप्रकारे SOLARची फिटिंग करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण स्ट्रक्चर फिटिंग प्लेट बघितल्यानंतर या ठिकाणी आपण जे पॉवर कंट्रोलर आहे हे बघणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी पूर्णपणे OSWALचेच COMPANYचे पॉवर कंट्रोलर देण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात आलेले आहे की मेड इन इंडिया आणि OSWAL पंप लिमिटेड अशा प्रकारे या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी ईमेल I D पण त्या COMPANY चा देण्यात आलेला आहे. टोल फ्री क्रमांक देखील देण्यात आलेला आहे, जेणे काही काही बिघाड झाल्यास तुम्ही या ठिकाणी तुम्ही त्या टोल फ्री क्रमांकावरून संपर्क साधू शकता. Promoted by M S D S L year दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ही योजना जी आहे ही राबवण्यात आलेली आहे, त्यांच्या मंजुरी देण्यात आलेली आहे. तसे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जो पॉवर कंट्रोलरचा डाटा जो आहे ह्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मॉडेल नंबर देण्यात आलेला आहे, फ्रिक्वेन्सी देण्यात आलेली आहे, आउटपुट करंट देण्यात आलेला आहे. ही सर्व माहिती या ठिकाणी ह्या पॉवर कंट्रोलरवरती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही OSWAL COMPANY चा पॉवर कंट्रोलर जे आहे पाच एच पीचा हा तुम्ही पाहत आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण या ठिकाणी ज्या SOLARचा पाट्या ज्या देण्यात आलेल्या आहेत ह्या किती व्होल्टच्या आहेत ह्या आपण बघणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल की रेटेड मॅक्सिमम पॉवर जो आहे हा पाचशे चाळीस व्होल्ट डब्ल्यू पी एच देण्यात आलेला आहे. ओपन सर्किट व्होल्ट जो आहे एकोणपन्नास पॉईंट पंचवीस व्होल्ट. शॉर्ट सर्किट जो करंट देण्यात आलेला आहे या ठिकाणी या ठिकाणी तेरा पॉईंट पासष्ट अँपियर देण्यात आलेला आहे. नंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की व्होल्टेज ॲट मॅक्सिमम पॉवर जो देण्यात आलेला आहे हा बेचाळीस पॉईंट पन्नास व्होल्ट आणि करंट मॅक्सिमम पॉवर जो देण्यात आलेला आहे हा बारा पॉईंट पंच्याहत्तर अँपियर देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे SOLARच्या पाट्या ज्या आहेत ह्या जवळजवळ नऊ ज्या पाट्या देण्यात आलेल्या आहेत पाच एच पीच्या SOLARसाठी ह्या पाचशे चाळीस व्होल्टच्या देण्यात आलेल्या आहेत आणि ह्या चांगल्या प्रकारे करंट. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण OSWAL COMPANY चा पाच एच पीचा SOLAR बघितलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी या SOLARबद्दल कशा प्रकारची माहिती वाटली? तरी मित्रांनो, कोणत्याही COMPANY ला आपण प्रमोट करत नाही किंवा कोणत्याही COMPANY चे आपण प्रमोशन करत नाही. या ठिकाणी आपण फक्त एक शेतकऱ्यांपर्यंत चांगली योग्य माहिती पंपाबद्दल जी आहे ही माहिती पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, इतर कंपन्यांना या ठिकाणी काहीही वाटून घ्यायचे कारण नाही, कारण मित्रांनो शेतकऱ्यांना योग्य माहिती असेल तर ती चांगल्या प्रकारची शेतकरी जे आहेत हे SOLAR पंपाची निवड करू शकतात. तर मित्रांनो, एवढीच माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करायला विसरू नका. चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओवरती कशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.